मित्रांनो, आपल्यापैकी कोणीतरी कमेंट केली की जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकामध्ये इथे नावाची कविता होती, ती आम्हाला पाहायची आहे. तर आज आपण ती कविता बघणार आहोत. चला तर सुरू करूया. कविता इथे. आम्रतरू हा धरी शिरावर प्रेमळ निज सावली, मृदुल कोवळी श्यामल हिरवळ पसरे पायातळी. आणिक पुढती झरा खळाखळत खडकातून चालला, साध्या भोळ्या गीतामध्ये आपुल्या नित रंगला. काठी त्याच्या निळी लव्हाळी डुलती त्यांचे तुरे, तृणांकुरावर इवलाली ही उडती फुलपाखरे. खडा पहारा करती भोवती निळे भुरे डोंगर, अगाध सुंदर भव्य शोभते माथ्यावर अंबर. दुर्मिळ ऐशी देई शांतता सदा मला हे स्थळ, ऐकून येई इथे जगाचा कर्कश कोलाहळ. व्याप जगाचा विसराया मी येई इथे सत्वर, अर्ध्या मिटल्या नयनी बघते स्वप्ने अतिसुंदर. शांतविले मी तृप्त जीवाला इथे कितीदा तरी, कितीदा यावे तरी इथली अवीट ही माधुरी. आम्रतरू हा धरी शिरावर प्रेमळ निज सावली, आम्रतरू हा धरी शिरावर प्रेमळ निज सावली. छोटीशी कविता तालासुरात म्हणण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.